आझाद मैदानावर आंदोलन करणारं झेंडावंदनानंतर मनोज जरांगेंची भूमिका. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आंतरवाली सराटी येथून मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली निघालेलं भगवं वादळ आता नवी मुंबईत येऊन ठेपलेलं आहे. सरकारकडून मनोज जरांगे यांची मनधरणी सुरू आहे. दुसरीकडे ते उपोषणावर ठाम आहेत. वाशीमध्ये झेंडावंदन केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सूचक प्रतिक्रिया दिली. आझाद मैदानात जाणार असल्याचंच मनोज जरांगे यांनी सांगितलं. सरकारच्या शिष्टमंडळाशी चर्चा अद्याप झालेली नाही. थोड्या वेळात चर्चा होईल. सरकारसोबत चर्चा झाल्यानंतर प्रसारमाध्यमाला माहिती दिली जाईल. यावर बैठकीत तोडगा निघाला नाही तर आझाद मैदानावर जाणार आहे, असं मनोज जरांगे यांनी सांगितलं. मनोज जरांगे पाटलांच्या पायाला सूज आल्याची माहिती समोर आलेली आहे. मनोज जरांगे यांनी आराम करावं असं त्यात बोललं जात आहे. यामागील काही दिवस पायी दिंडीमुळे जरांगे यांना झोप मिळत नव्हती. मनोज जरांगे पाटील सध्या वाशीमधील ए पी एम सी मार्केटमध्ये निवासासाठी आहेत. तेथील सभेनंतर ते मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहेत. त्याआधी राज्य सरकारचं शिष्टमंडळ आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये चर्चा होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.